ही ताकद कुठून प्राप्त झाली? तर कुत्र्याने श्रुतीला उत्तर दिलं, हे श्रुती माते, कोण्या जन्मातलं काय पाप असेल ग, डोळे भरून आले त्याचे. कोण्या जन्मातलं काय पाप असेल ग, मला कुत्र्याच्या जन्माला झालो, पण काय पुण्य इमानदारीनं कोणाचं दार सांभाळलं असेल म्हणून पंढरपुरात कुत्रं केलं. मालकाची इमानदारी सांभाळली याच्याकरता वारकऱ्याच्या दारात कुत्रं केलं. श्रुतीने विचारलं, स्वान देवता म्हणली असेल ती, स्वान म्हणली असेल, कुत्रं म्हणले असेल, काय म्हणली असेल, काय तुमचं पुण्य असेल ते मला सांगू नका, त्याबद्दल माझा प्रश्न नाही. माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही पंचांगाच्या सूत्राचा भेद काढावा. पंचांग इतकी सोपी गोष्ट आहे का? मी सांगतो, आज सकाळी साडेनऊ वाजता एका बाईला मुलगा झाला, नऊ वाजून बत्तीस मिनिटाला मुलगा झाला. सांगा ना त्याचं नाव पटकन. माणसं आहेत ना तुम्ही, माणसं आहेत ना. कितव्या चरणात आला असेल तो, त्याचं नक्षत्र काय असेल, त्याचं रासनाव काय येणार, त्याला योनी कोणती असेल, नाडी कोणती असेल, ग्रहावकडा चक्राची काय व्याप्ती असेल, हे सांगता येतं का आपल्याला? नाही. हे कुत्र सांगत होतं. एकादशीचा भेद सांगते, पर्वकाळाचं मांगल्य सांगते, त्या अर्थी ते कुत्र विद्वान किती असेल कल्पना करा ना. आपण त्याच्या अंगावरच्या केसाची सुद्धा बरोबरी करू शकत नाही. एक केस त्याच्या अंगावरचा, एक केस, एक केस. ज्याला श्रुती बोलते म्हणजे ते कुत्र साधं आहे का? ते श्रुती बोलते, श्रुती श्रुती श्रुती. कुत्र्याच्या सहा जाती सांगितल्या पुराणामध्ये, सहा जाती. आपण जे रस्त्याला कुत्रे पाहतो त्याला ग्रामसुकर म्हणतात. सर्वात विद्वान कुत्र्याची जात कोणती असेल तर सारमई नावाची कुत्र्याची जात आहे. विडाला आता विज्ञानानं केलेले कुत्रे हे या सहा मध्ये मोजायचे नाही. आता जे तयार केलेले कुत्रे आहेत का, हे सहात मोजायचे नाही. हे काय तयार केलेले कुत्रे आहेत, हे विमानात पण जातात. हो, माझ्या शेजारी एक विमानात बाई बसेल होती, योगाला विमानानं जायचं. मी काय तिकडे गेलो नव्हतो, मलेशियाला नव्हतो गेलो. नंतर इचकी म्हणून आताच सांगायलो, द्वारकेला गेलो विमानाला. तर त्या बाईच्या पोटावर अशी पिशवी, तिच्या पोटावर ते कुत्रं फसकन शिकाली त्याला. तिनं टिश्यू पेपर काढ आणि त्याचं नाक पुसलं. नशिबान कुत्रं का नाक पुसणारी? कुत्रं नाही का नाही? कुत्र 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 काय काय विमानात बसले म्हणजे लय नशिबान असतात का? एकदा आम्ही तिरुपतीला चाललो. तिरुपतीला चालल्यावर तीन सीट एक इकून दोन सीट एकूण होते, इकून दोन दोन माणसं, इकून तीन सीट. मला ते खिडकीच्या तोंडाला सीट भेटलं, त्याच्यातून काही हवा गिवा काही येत नसती वाटतं. येत नाही म्हणजे मला आलेली नाही, त्याच्यामुळे तुम्हाला बी तशीच असेल ना. हो, तर मग ते त्या खिडकीच्या तोंडाला ना अलीकून दोघ जण बसले. त्याच्यात एक बाई होती आणि एक माणूस होता. ते चेहऱ्यावरून लक्षात आलं ही बाई असा नाही तर कपडे दोघायला सारखेच होते.
मिशा त्याला नव्हत्या आणि तिला तर नसत्यातच. मग त्याने पेरू काढा. माणसं लय असं एखाद्या चांगल्या उपभोगात गेले म्हणजे फार विद्वान असते असं नसते दादा. पेरू काढ्याच्या नंतर पिशू दादा विमानात काय चाकू बिकू काही नसतोय. ते पेरू काढ्याबरोबर आता हात त्यांच्या ते खाती की घालन ना हाती की बाल लगेच कळाले नाही. बऱ्या घरचे लोक असतील, येईन काय काशा काढ्या नाही, जेवारीला हात लावला नाही, कधी इळा हातात घेतला नाही, कधी कुऱ्हाड हातात घेतला नाही, काहीच नाही. कारखान्यातले मुंगळे होते, साखरेच्या पोत्यातले नाही, कारखान्यातले. हो, ते लगेच कळत ना ते. मी म्हणलं आता हे पेरू कसं खाते बाबा? ती बाईन दाबा होतं, तिचे नाजूक हात, यानं दाबा होतं, ते तसाच मामुले होता. त्याला काय असं एवढं ज्ञान नव्हतं, असं काही धटकट नव्हतं ना. मी त्याचे दोन्ही हात असे करकर दाबले असते, त्याचे टिपरी मोडे आणि मनगट मोडे असते मी त्याचे. ते पैशावर लय असेल, माझ्यासारख्या दहा लोकांना विकत घेईल असे पैसे असतील त्याच. ते कळला दिकांती लक्षात आलं. तिने पेरू काढा आणि मग त्याच्या हातात दिला. त्याच्या हातात दिला तर मला वाटलं बाई चांगली वा, नवऱ्याला खाल द्याला, पण नवऱ्याकडे पुसायला द्यालता. असा नवऱ्याकडे पुसायला द्याला, मग तिच्याकडे घे ग, बरं तू नंतर घेतो का? अरे म्हणलं बायको म्हणावं का काय गडे, इथं आरुथुरूच बोलायला लागली. इतकं काय आपल्याला काय जनगणना करायची, आपल्याला काय घेणे देणे, फुकट कळण शेणी वळवळ आहे का नाही. मग तिने ते पेरू असा खाल्ला, नाजूक दात तिचे ते. इतकं वर्णन करायला तुम्ही पुन्हा म्हणताल कॅमेरा लावून पाहिलं होतं काय तो. तुम्ही अशी एक बी पुन्हा पुन्हा असे कोलदाना घालणार आहेत ना तुम्ही. काय तुम्ही म्हणजे आग्या मावळाच्या माश्या, ज्यानं धुपण आणलं त्याला कांदा काढू द्यायचं आणि रस्त्यात गंडावाला भेटलं त्याला टासायचं. माणसं कशी शिस्तीत आहेत का काय त्याला. तिनं असं हळूच कोणतं पेरू खाल्ला. ए विवेक घे रे तू पण खा. तर मला वाटलं आता तिने इथं खाल्ला म्हणल्या विवेक ना असा फिरवा आणि खालून फोडा, पण विवेकनं दादा इतकी पण जागा नाही बदलली, त्याच जागेवर टोकारला. मला वाटतं त्या जागेवर चव जास्त असेल ना जिथं बायकोचे दात लागले ते. आमच्या बाजूला काही माणसं होते सोबतचे, त्याला मी म्हणलं असं हात खुनीलं, लगेच ती बाई म्हणली प्लीज सायलेंट प्लीज. ते काय इंग्रजी पिंग्रजी बोलत होती, आपल्याला काय कळलं गेलं काय नाही, काय कळतं त्याला आहे का नाही. तर ते संचाल बोलले काय म्हणलं इमान जळत गडे, काय बोलायला म्हणली तुम्ही, आपण याचसाठी बसलोत का? अरे मी म्हणलं बायकून ज्या जागेवर टोकारलाय तिथला पेरू जर नवरा खालाय आणि तो ह्या विमानात पुण्यवान, हे विमान ठिकाणाला जात नाही इकडे. ते एक तर समुद्रात पडन नाही तर वरची वरी जळण, वरी फोन लागत असला तर घरच्याला सांगा आमचं श्राद्ध करा. तो म्हणजे आम्ही आज मरायलोत, म्हणजे त्या तिथी माहित होईल ना. हे म्हणलं वरून काही विमानात रेंज येत नाही काय नाही काय नाही काय. हा शिव नालायक मला सांगा, याच्यापेक्षा चांगल्याची कुत्री किती चांगली आहे का नाही. श्रुतीने विचारलं माझा हा प्रश्न, माझा एक प्रश्न आहे, तुम्ही निसर्गाचा भेद मिटवता, निसर्गाचा द्वंद्व वाद मिटवता, इतकं तुमच्याकडे श्रेष्ठता आहे, ही आली कुठून? कुत्र्याचे डोळे पाण्याने डबडबले आणि श्रुती मातेला प्रणाम केला. हे श्रुती माते, माझ्याकडे एक पुण्य होतं, मी पंढरपुरात जन्मलो, असू दे ते पुण्य, वारकऱ्याच्या दारात जन्मलो तेही पुण्य राहू दे, पण माझ्याकडे एक पुण्य होतं, नित्य देव पाहून आलेला वारकरी, मी त्या वारकऱ्याला पाहत होतो. नित्य देवाचं दर्शन घेऊन आलेला देवाला पाहणाऱ्या वारकऱ्याला पाहण्याशिवाय मी पाण्याचा थेंब पित नव्हतो, अन्नाचा कण खात नव्हतो. महाराज, देव पाहिल्यावर किती पुण्य भेटेल हा भाग सोडून द्या, देव पाहिल्यावर किती पुण्य भेटेल हा भाग सोडून द्या, पण देवाला पाहणाऱ्या वारकऱ्या पाहिल्याच्या नंतर कुत्रा हा निसर्गाचा भेद मिटवतोय. कमी विद्वत्ता असेल, तो कमी पुरुषार्थ असेल, ते कमी सुखाचं लौकिक तो असेल. मग देव पाहणाऱ्याला पाहिल्यावर जर इतकं पुण्य प्राप्त होतंय तर देव पाहिल्यावर किती प्राप्त होत असेल. म्हणून मालक पहिल्या कडव्यात म्हणतात, ताकद आहे महाराज, ही त्या पंढरपुरातल्या मालकाची रूपाची ताकद आहे. त्याचं रूप बघितलं की दुःख जाते, पाप शिल्लक राहत नाही, ही त्या रूपातली ताकद आहे. गेलं पाहिजे त्याच्या भेटीला, पाहिलं पाहिजे त्याला. आपल्याकडे ठराविक देव सांगितले ज्ञानोबाराय तुकोबारायने, ठराविक उपास सांगितले ज्ञानोबाराय तुकोबारायने. आपल्या मावल्या लय भंगिऱ्याने सांगितलेले उपास धरित्यात.
महाराष्ट्राच्या मातीतली या पवित्र वारकरी कुळातली, मी जाती दोनच समजितो बरं का. एक जात आहे कल्याणदादा शेतकऱ्याची आणि एक जात आहे वारकऱ्याची. बाकी तुमच्या जाती पोरापोरीचे लग्न करण्यापुरते ह्या अंगाला गुंडाळून काय घेणे त्याच्याहून. पण ओरिजिनल जात शेतकऱ्याची आणि ओरिजिनल जात वारकऱ्याची. तुमच्याकडे किती पैसे असले दादा पैसे खाता येतील? लोकांचं कशाला इचकू, तुम्ही मला आणलंच कशाला, दुसऱ्याची भिताड कशाला पाडू मी? खाता येईल दादा तुम्हाला? नाही. सोन्याचं पिठलं आणि चांदीच्या भाकरी नाहीत खाता येईल. काय खावं लागेल? ज्वारी गहू कसे तयार होते? ओरिजिनल शेतकऱ्याच्या रक्ताचा खांब मातीत पडतो आणि त्याच्यापासून मोती तयार होतात. महाराज विश्वाच्या विश्वातल्या जीवाचा, या मानवी जीवाच्या पोटाचा उदराचा विचार करतो, त्याला शेतकरी राजा म्हणतात. ही एक शेतकऱ्याची जात आहे आणि एक वारकऱ्याची जात आहे. वारकरी कोण्याही जातीचा असो, हो का उत्तम चांडाळ, हो का उत्तम चांडाळ, त्याचे पायी माझे कपाळ, त्याचे पायी माझे. वारकऱ्याला जातीचं असं म्हणणं आहे. शेत म्हणतं का अमक्या जातीनं गहू पेरलं मी उगन? शेत म्हणतं का अमक्या जातीच्यानं केळी लावल्यावर केळी लागत्याल? असं ऐकलं तुम्ही कधी? अमक्या जातीच्यानं टरबूज लावल्यावर ते टरबूज गोड असते असं म्हणतंय का शेत? नाही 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 नाही. ज्याच्या कर्तव्यात अपपर भाव नाही ती देशातली एक नंबरची जात वार शेतकऱ्याची. आणि ज्याच्याकडे पवित्रतेचं सूत्र चालतंय, नम्रतेचं सूत्र चालतंय, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. चार दोन अभंग पाठ असले, दहा पाच श्लोक पाठ असले की कोणाच्या पाया पडत नाही असं समजायचंय. मागच्या जन्मात म्हशीतलं पोरग होता, म्हणजे म्हशीचं पोरग हाल्या होता समज, नसल वाकत एखाद्याच्या पुढं, नसल वाकत, नलवे त्याची माता राणी.
पण या संप्रदायाचं ब्रीद काय? नम्रता. मग या विश्वामध्ये वारकरी संप्रदायात आला, या वारकऱ्याच्या जातीत आला की त्याच्याकडे नम्रता येते. म्हणून या दोन जाती श्रेष्ठ सांगितल्या, एक शेतकऱ्याची जात आणि एक वारकऱ्याची जात. तुमच्या बाकीच्या जाती तुम्हाला किती चिटकून घ्यायच्या आणि किती तोडायच्या तुम्ही तुमचं ठरवा. विडाला एखादा म्हणेल बाळू महाराज तुम्हाला बाकीच्या जाती आवडत नाहीत का? आवडतात, पण शंका एका गोष्टीची, या भारत देशात अशी एक बी जात नाही की त्या जातीत लोक दारू पित नाहीत. प्रत्येक जातीत लोक नालायक आहेत ना, आणि प्रत्येक जातीत लोक चांगले आहेत. म्हणून कोणाला चांगला आणि वाईट म्हणण्याचा आपल्याला अधिकार नाही. पण एखाद्याला जर चांगलं म्हणत लोक म्हणतील महाराज तुम्हाला माहिती आहे का तो तितका भंगीर आहे, पण शेतकऱ्याला आणि वारकऱ्याला वाईट म्हणणार आहे कोणाची मायवेली? यम त्याला इतका हानील की त्याची इंचभर जागा ठेवणार नाही लाल करायची, इंचभर जागा. ह्या दोन दोन अधिकारी जाते. चला रूपातली ताकद सांगतोय, परम पावन रूप ते, फार श्रेष्ठ रूप. विश्वात एक इतका सुंदर व्यक्ती, इतका सुंदर व्यक्ती की त्याच्या सौंदर्याला आग लागो. माणूस सुंदर होता, फार दिसायला सुंदर. आपण कोणालाही सुंदर म्हणतो. नाकी डोळी असला की ते सुंदर आहे, ते गोरा पान आहे, ते सुंदर आहे, तो आमका आहे, तो तमका आहे, तो असा आहे, तो तमका आहे, सुंदर आहे. असू दिन किती बी सुंदर, सात आठ दिवस बनेल नाही धुतली की वा होत्या. आता त्याच्या जवळ तरी बस वाटेल का दादा? सात आठ दिवस त्यानं बनेल तीच घालावा आणि त्याच्या बाजूला आपण सोप्यावर बसावून आपल्याला गावरान तुपातले गुलाबजामू. माणूस काही नाटक करून बाहेर जाईन पण त्याच्याजवळ बसायचं नको. आणि नंबर एकच सुंदर म्हणले ते, काय करू त्याच्या सुंदरपणाला? दुर्गंधीचं पोट आहे. सुंदर कोणाला म्हणत असतात? कोण असतो सुंदर? कोण कोण? महाराज दृश्यायाम चक्रेषु भयस्थिता रहमराती हा यति चक्रा परिभेदायाम सौख्य आराशित राशी स्थिता यत् सौख्याम स्थिती जायते नैवम गिरगावकर लिखितम. एक जण म्हणलाय महाराज कशातलं सांगत असतील? म्हणलं तुरीच्या पाट्यातलं. तू वाची जाईन सुमल्या, तो कशाला लोकांचे कपडे धुतू? जे लोकांचं हिचकायचं ज्याला नाद लागला त्याला बायकोचे परकर धुवाची वेळ येत असती. विडाला विडाला. काय माणसं, काय काय माणसाचा असा नाद असतो ते त्याचं वर्णन नाही केलं ते म्हणतो कीर्तन पडलं राव. तू वर्णन केलं, अरे तुला सकाळी बायकून रट्टे दिले ते त्या गालावर वन तेच होते, तीन थोतरी थांबली होती चप्पल, आणि तो वर्णन करून आम्ही मातीत जावा का आराम करा. ऐका पंडित जन तुमचे वंदितो चरण, नका करू नरस्तुती माझी परिसावे विनंती, निंदा अथवा स्तुती करावी.
निंदा स्तुती करावी देवाची, कीर्ती मानवाची, अनेकाची स्तुती आम्हा करायची असेल त्याच्या रूपाची करा, त्याच्या नामाची करा, त्याच्या पायाची करा, बाकीच्यांची आपण त्या लायकीचे नाहीत ना टेलर, आपला तो अधिकार नाहीये दादा. आपण सर्वसामान्य माणसं आहेत, आपण स्तुती योग्यतेचे नाहीत, त्याची करा. रूपाची ताकद किती मोठी आहे बघा. विश्वात सुंदर व्यक्ती, विश्वात सुंदर, विश्वात सुंदर. सौंदर्य कशाने टिकते माहिती तुम्हाला? कर्तव्यानं. ज्याचा कर्तव्यांक पुढे का त्याचं सौंदर्य टिकत असते, त्याचं सौंदर्य टिकत असते. तुम्हाला जर एखादी योजना पास करायची असेल तर सही कलेक्टरची लागते की नाही दादा? लागते. नंबर एकचा माणूस सुंदर आहे, त्याला फिल्मी सृष्टीत अधिग्रहण म्हणजे त्याला हे केलं, आमंत्रित केलं फिल्मी सृष्टीत. हा म्हणले तुझ्यासारखा हिरोच कोण नाही, आणि त्याची सही घेतली. बारा हजाराचा संडास तरी पास होईन का? आणि कलेक्टर दिसायला घोंगडीवाणी वरा पान. तुम्हाला काळीच घोंगडी कशी पोटात खपती, ढवळी घोंगडी नसती का? माणसं काय आगाऊच गोष्टीवर लक्ष ठेवते. घोंगडीवाणी म्हणलं की काळ्याच घोंगडीवर लक्ष गेलं नाही का तुमचं? असा कलेक्टर चालता येत नाही. मी पाहिलं आमच्या ड्रायव्हरच्या कलेक्टर दिव्यांग होते, मागं फोटो आलता, दप्तर बगलात आणि गुडघ्यावर चालत होते, पण जिल्हा ताब्यात. त्यांनी सही केली, तालुक्यातल्या लोकांना घरकुलं. हो, त्याच्या सहीनं कायदा झालेला पास, तालुक्यातल्या शेतकऱ्याला सौर ऊर्जेचे पंप. काय ताकद असते. हे जण म्हणला ते दिसत नाही चांगलं, ते सही नसती चांगली. येडपटीस का काय रे, तुया सहीनं भाकर नाही भेटायची रे सुंबळ्या, येडपटीस का काय? वर्णन असं नसतं, वर्णन कर्तव्याचं असतंय. कलेक्टर रूपावर पाहायचा नाही, त्याच्या पदावर पाहायचा असतोय. गाय मोठी किती दिसती याच्यावर पाहायचं नाही, तिच्या दुधावर पाहायचं असतंय. आंब्याचं झाड किती मोठे, सावली बघायचं नाही, कैऱ्या किती लागतात दहा दहा. अर्धा एकर रानात सावली जातली, कैरीत लागत नाही. मार्गशीर्ष महिन्यातल्या कामी ह्या बायाला आणा फांदे तोडून आणि मांडा.
श्यामबाला नावाची कन्या होती बरं का. भद्रश्रवा नावाचा राजा होता बरं का. आणि काय राज्य मातीत गेलं बरं का, आणि काय बापाच्या घरून मिठाची कळशी आणली बरं का. एक एक मिठाचा खडा सैन्याच्या हातात दिला बरं का. आणि काय त्या सैन्याला मीठ खाल्ल्यावर ताकद आली बरं का. फडा फडा पुढचं सैन्य मारलं बरं का. श्यामबाला नावाची कन्या होती बरं का. सुमळ्या मिठानं जर सैन्य मेला असतं सुमळ्या, तर आपल्या देशातल्या जवानायला मिठत दिला असतं ना, पोते पोते खाला रे, बचक भर मीठ खा आणि देशाच्या सीमेवर लढा, असं काही नसतं रे सुमळ्या. येलाची बेलाला शिमग्याच्या तेलाला तुला कोण्या नरकात टाका सुमळ्या, या मला कळणार नाही रे नालायका. भडव्या जरा वाचून सांगाय, पाहुनी ग्रंथ करावे. काय ताकद आहे महाराज, काही कशाला कशाला म्हणजे असं कुठं असतं का तिथं? मग ते आंबे त्याच कामी नाही. मंदिर किती चांगल्या पाषाणाचं आहे, त्याच्यापेक्षा मधली मूर्ती सांगा. आपल्याकडे कर्तव्याचा सुगंध असतो, आपल्या कर्तव्याचं सौंदर्य असतंय. हा हो, महाराज कीर्तन करत होते, प्रसंग चालू होता, अभंगात पुरावा आला, पण त्या प्रसंगाला प्रसंग कोण्या रसात चालू आहे त्या रसात जर प्रमाण म्हणत असताना तसा जर स्वर लावला तर बाकीचे लोक त्याच्या रूपाकडे पाहत नाहीत, त्याच्या त्या आवाजाकडे पाहतात. त्याच्या आवाजाच्या दर्जाहून त्याचं रूप ठरविलं जातंय. हो, पण स्वर तसा लावा लागेल ना. राम वनवासाला चालले आणि चाल लावली, कसा मला टाकून गेला, कशी वळवळ करते पकवादी असा असा स्वर लावल्या कसं आहे का नाही, त्याच्याकडे कसं पाहते ते म्हणावं लागन. निळा म्हणे नवरस देख जाणती गायक विरळाते. महाराज अर्थदृष्टी ज्याला असती का, कीर्तनकार बोलत असताना, भागवतकार रामायणकार बोलत असताना अर्थदृष्टी ठेवून जर जो त्याचा पुरावा आणि त्याचा सूर लावित असेल ते ऐकावंसं वाटतंय. माझ्या लहानपणी एक सिनेमा पाहिला मी, तेव्हा पांढरे आणि ढवळे टीव्ही होते, चित्र असे कलरचे नव्हते, ब्लॅक अँड व्हाईट असंच म्हणते ते टीव्ही. ती पण दुसऱ्याच्या घरी अँटीना, ते हल्ला की साऱ्या मुंग्याच येत होत्या. म्हणून एक जण हलवायलाच ते वरी, आलं का रे, आणि एक जण हो आलं, थांब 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 आता थांब, ते अँटीने होते आणि ते दुसऱ्याचे. आणि त्या वरची बैठक भरल्या मग आम्हाला कोण मदत येऊ देत. हो, तर तवा पिक्चर पाहिला होता. तर पिक्चर मधल्या एका खोट्या मास्तरचं वाजलं होतं. पिक्चर मधल्या एका खोट्या, ते तात्पुरता नाटकातला मास्तर होता आणि त्याचं ते वाजलं होतं. त्या पिक्चरचं नाव होतं पिंजरा. कशी तोडी लावली होती त्यात, नारे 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 ना ना.
मालकाचं वा